नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे प्रेक्षकांचे स्वागत. बातमी आहे कोटमगाव तालुका येवला येथून. आषाढी एकादशी निमित्त लाखोंच्या संख्येने भाविक प्रति पंढरपूर कोटमगाव विठ्ठलाचे येथे पांडुरंगचरणी नतमस्तक. शेकडोंच्या संख्येने आलेल्या दिंड्या व वारकरी भाविकांच्या गर्दीने रस्ते फुलून गेले होते. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे यांनीही कोटमगाव येथे हजेरी लावून येथील विठ्ठल मंदिरात दर्शन घेतले. विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टतर्फे खासदार भगरे यांचा सत्कार करण्यात आला. एकादशीच्या शुभेच्छा देऊन मतदारसंघातील जनतेसाठी व बळीराजासाठी पांडुरंगाला साकडे खासदार भगरे यांनी घातले. समाधानकारक पाऊस पडू दे, बळीराजाला सुगीचे दिवस येऊ दे, शेतीमालाला भाव येऊ दे आणि या सरकारला सुबुद्धी दे, शेतकरी कर्जमाफी मिळून कर्जमुक्त होऊ दे, असे साकडे पांडुरंगाला खासदार भगरे यांनी यावेळी घातले. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
आषाढी एकादशी, मी सर्वप्रथम सगळ्यांनाच आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज येवला तालुक्यामध्ये प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोटमगाव विठ्ठलाचे या ठिकाणी अनेक भाविक ज्यांना पंढरपूरला पांडुरंगाच्या भेटीसाठी जाता आलं नाही, ती सगळी मंडळी नुसतं येवला तालुका नाही तर कोपरगाव आहे, इकडे पार चांदवड असेल किंवा निफाड असेल, वैजापूर या सगळ्याच भागातून अनेक भाविक सकाळपासून काही 2-3 दिवसापासून निघून पायी दिंडीने इथे पांडुरंगाकडे आलेले आहे. आणि हा एक सोपा भक्ती मार्ग वारकरी संप्रदायाने दिलेला आहे की आपण आपल्या सगळ्या गोष्टी करून पांडुरंगाच्या चरणी लीन व्हावं आणि आपल्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या पांडुरंगाकडे मांडाव्या. आता आपला भाग जर सगळा बघितला तर सगळा शेती करणारा भाग आहे. विशेषतः येवला तालुका म्हटला किंवा हा परिसर म्हटला तर कांदा उत्पादन करणारा मोठा शेतकरी आहे. आज थोडंसं मतदारसंघाच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर पेठ, सुरगाणा, कळवण, दिंडोरी या ठिकाणी पाऊस नकोशी झालेला आहे आणि इकडं आल्यानंतर पावसाचं प्रमाण हे अजूनही ठीक आहे झालेलं आहे, परंतु अजूनही समाधानकारक झालेलं नाही. मागच्या काळामध्ये झाला त्यावेळेस कांद्याचं प्रचंड नुकसान पावसाने केलेलं आहे. तर माझी पांडुरंगाला हीच विनंती की माझ्या बळीराजाला सुखीचे दिवस येण्यासाठी मग तो पाऊस असू दे किंवा शेतीमालाला भाव असू दे, हे सगळं करण्यासाठी सरकारला सद्बुद्धी दे, शेतकऱ्याला कर्जमुक्त कसं करता येईल आणि त्याच्या कांदा असेल किंवा सगळीच प्रकारची भाजीपाला, द्राक्ष सगळ्या पिकांना चांगला भाव मिळू दे आणि शेतकऱ्याचे दिवस चांगले येऊ दे, हीच पांडुरंग चरणी प्रार्थना या निमित्ताने करतो.